उशिरा लागवड म्हणजे रान खाली नसणं किंवा पाण्याची व्यवस्था प्लॅनिंग न होणं, अशा अवस्थेमध्ये उसाची लागवड जर लेट होत गेली, म्हणजे काही कारण असतात, डीपी खराब झाला असं करून आपण काही कारण असतं त्यावेळेला शेतीमध्ये, तर त्यावेळेला जसं जसं लागवड आपली उन्हाळ्याकडे जाईल, तसं तसं आपल्याला या किडीचा प्रादुर्भाव जास्त होणार आहे. कारण जे काय वाढलेलं तापमान असते ह्या आळीला किडे किडे पोषक वातावरण तयार होते या खोडकिडीसाठी. त्यामुळं वाढलेलं तापमान याला नक्कीच आपल्याला लागवड न केलेली बरी असं आपल्याला लक्षात घेता येईल. नंतर पाण्याची कमतरता, समजा एखाद्या वेळेला आपण जर पाण्याचा एका ताण बसलेला असेल, मग त्याला कारण भरपूर असतात, त्या कारणानं देखील पाण्याची कमतरता जाणवली, ड्रीप चालू नाही किंवा लाईट नाही किंवा डीपी खराब झाला किंवा काही असेल, परंतु पाण्याची कमतरता त्या ज्या ऊसाला बसली की तिथं आपल्याला ध्यान लक्षात घेता येईल लागतील की आपल्याला खोडकिडीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता नाकारता येणार नाही. त्यानंतर खोडवा पद्धत, आपण जसं जसं काळजी न घेता खोडवा आपण ठेवलेला असला की त्यावेळेला ऊसाचा खोडवा कट झाल्यानंतर लगेच आपण त्या हिशोबानं त्याचं व्यवस्थापन, पहिली आळवणी, त्यानंतर काय दुसरी आळवणी, नंतर ड्रीपची फवारणी, ड्रीपचे पाणी नियोजन, एखादी खोडकिडीसाठी फवारणी, आळीसाठी फवारणी, असा प्रकार जर आपण कुठेतरी मिस केला असेल खोडवा पद्धतीमध्ये तर ध्यानात ठेवायला काय आपल्याला आळीचे प्रादुर्भाव होण्याची शक्यता जास्त आहे खोडकिडीच्या आळीचा. त्यानंतर लागवडीचं अंतर फार महत्वाचं आहे. जर अरुंद ओळीनं लागवड केलं असेल, 3 फुटाच्या आतली लागवड असेल, 2.5 फुटाची वगैरे, तर नक्कीच आपल्याला ह्यामध्ये खोडकिडीचा प्रादुर्भाव होण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळं लक्षात घ्यावं लागेल की लागवड करताना हे अंतर हे जास्त ठेवलं पाहिजे. खोडवा ऊसा व्यवस्थापन करताना आपल्याला जे पाचट आहे ते पाचट चांगल्या प्रकारे कुजलं पाहिजे आणि त्या कुजलेल्या पाचटामध्ये एखाद्या वरती फवारणी केली पाहिजे आळीसाठी वगैरे. त्यानंतर ध्यानात ठेवलं की ड्रीपचं पाणी हे वेळेवर बसलं पाहिजे किंवा पाटपाणी असेल तर पाटपाणी देखील वेळेवर बसलं पाहिजे. आज बरेचसे ऊस जवळजवळ 80-90% ड्रीपवरती आहे, त्यामुळं ते सोपं झालेलं आहे. आपल्याला बटन चालू केलं की सर्व ऊसामध्ये पाणी पडते, त्यामुळे ड्रीपचे देखील पाण्याचं नियोजन आपण चोख ठेवलं पाहिजे. जसं जसं तापमान वाढत जाईल तसं तसं काळजी घ्यायला लागेल की आपल्याला एखाद्या आळीसाठी फवारणी, खोडकिडीसाठी फवारणी केली पाहिजे, ही आपण ध्यानात ठेवलं पाहिजे. आणि लागवड शक्यतो उशिरा जी होते आपल्याकडनं किंवा त्याला कारणं भरपूर असतील, ती उशिरा लागवड आपल्याला कशी टाळता येईल ह्याच्यावरती फोकस ठेवला तर आपल्याला नक्कीच खोडकिडीपासून व्यवस्थापन करता येईल. धन्यवाद.